दरवेळेला त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक कामं होतील म्हणून सांगितलं जातं, पण ती तशी होत नाही. तर जो कोणी उमेदवार आहे तो आपलं करेल अशी ज्याला खात्री वाटते, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याला आम्ही मत देणार.
तर प्रशासन तुम्ही अपेक्षित करताय, काय नेमकी कामं झाली पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता सगळ्यांनी सांगितलं तसं कोल्हापुरातले रस्ते चांगले होणं खूप गरजेचं आहे. ते आधी सगळ्यांना हा आणि घाण जी गल्लोगल्ली आहे ती सगळी नक्की नक्की सगळ्यांनी मत विचार करूनच द्या, बहुमूल्य आहे आपलं मत.
त्यावर विचार करून मतदान असणार. येस.
मगाशी सांगितलं ना, काय नाही, स्वच्छ आणि सुंदर कोल्हापूर पाहिजे, रस्ते खूप चांगले पाहिजे आणि वेळोवेळी कामं झाली पाहिजेत, एवढंच, बाकी काही नाही.
बोला बोला बोला, काय असताना कशा पद्धतीचा विचार करून तुम्ही देणार आहे, कशा पद्धतीने प्रशासन अपेक्षित करताय?
मतदान व्यवस्थित होणार आणि बघून देणार मतदान.
काय अपेक्षा करताय?
अपेक्षा विकास व्हायला पाहिजे, सफाई नाही, भ्रष्टाचार आहे, त्या विचार बघून देणार.
काका.